शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला एकरी दोन ते पाच लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारी मालामाल पिके, तर त्यांचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जवळपास ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या शेतामधील सोयाबीन पीक निघणार आहे आणि मिनिमम साठ टक्के शेतकरी काय करणार आहे, कांदा पिकाची लागवड करणार आहे. मग पुढे जाऊन आपल्याला ह्या जबरदस्त मालामाल करणाऱ्या पिकांचं भरघोस उत्पादन हमखास मिळणार आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिके तर जवळपास दहा ते पंधरा प्रकारची पिकं सांगतोय. यापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करा आणि भरघोस असं उत्पन्न आणि हमखास उत्पादन मिळवा. तर ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर परिवारामध्ये नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहत आहात, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये मालामाल करणारी पिकं सांगतोय, पण ही पिकं कशा पद्धतीने असतील तर काही पाटपाण्यावर, काही वेलवर्गीय, काही मल्चिंग पेपरवर, काही बेडवर, काही सरीवर अशा पद्धतीने ही पिकं असणार आहे आणि मार्केट यांना जबरदस्त राहणार आहे. तर नेमकी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्वाचं पीक आहे तरी कोणतं, तर ते पीक म्हणजे टोमॅटो लागवड. व शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला सातशे ते आठशे रुपये आणि नऊशे रुपये कॅरेटला बाजारभाव या टोमॅटो पिकाला आहे, पण निवडक शेतकऱ्यांकच टोमॅटोची लागवड आहे. म्हणूनच या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्या निवडायच्या. तर व्हरायट्या घेतेवेळी आपण साहू, बाहू, विरांग, अथर्व, आर्यमान आणि तुमच्या भागामध्ये जी टोमॅटोला मागणी असेल ह्या देखील टोमॅटोच्या व्हरायटीची लागवड करू शकता. निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मिनिमम दोन ते पाच लाख रुपये आरामशीर कमावणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे भेंडी लागवड, जी मी स्वतः माझ्या शेतामध्ये केलेली आहे. तर भेंडी या पिकाची लागवड करायची आहे. पंचेचाळीस दिवसापासून हे पीक चालू होतं, शंभर ते एकशे दहा तोडे होतात आणि सध्याच्या टायमाला बाजारभाव सांगायचा झाला आतापर्यंत कधीच एवढा बाजारभाव नव्हता. चाळीस रुपये किलो प्रमाणे भेंडी पिकाला बाजारभाव आहे. निश्चित स्वरूपात याची लागवड करा. भेंडीच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर राधिका असेल, लावण्या असेल, रिटा असेल, सरपंच सीडची सरपंच एसओके एकशे साठ, ही देखील भेंडी आहे, याची लागवड करू शकता आणि एकरी मिनिमम दोनच लाख रुपये उत्पादन झालं निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे झेंडू लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आपण पिवळ्या कलरचा, केसरी कलरचा झेंडू याची लागवड करू शकतो आणि झेंडू पिकाला सध्याच्या टायमाला बाजारावर पाहता मिनिमम तीस रुपयापासून तर शंभर रुपये किलो प्रमाणे आहे आणि पुढे जाऊन तुम्ही जर लागवड करत असाल निश्चित स्वरूपात तुमचे पैसे होणार. कारण आता ह्या गणपतीच्या सीझनमध्ये भरपूर शेतकऱ्यांचे झेंडू तर हे हार्वेस्टिंग ओकेमध्ये झालेले आहे, म्हणजे संपलेले आहेत. आता तुम्ही या पिकाची लागवड करा, पुढे जाऊन उत्पादन मिळवा. झेंडू पिकाच्या व्हरायट्या सांगायच्या झाल्या तर तुम्हाला यश ऑरेंज असेल, प्राईम ऑरेंज असेल, पुष्पा येलो व्हरायटी असेल, ड्रीम येलो व्हरायटी असेल, आर्डर सीड्स कंपनीच्या या जबरदस्त व्हरायटी आहे, यांची आपण लागवड करू शकता आणि भरघोस असं उत्पादन या व्हरायटीचं मिळू शकता. आणि झेंडू पिकातून मिनिमम शेतकरी आपला दोन ते पाच लाख रुपये उत्पादन घेऊन आरामशीर मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं चौथं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. मी स्वतः मिरची लागवड उत्पादक शेतकरी आहे. आपल्या चॅनलवर मिरची पिकाच्या लागवडपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण व्हिडिओ ह्या टप्प्याटप्प्यानुसार दिवसानुसार तुम्हाला बघायला मिळते. आता ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची म्हणजे डेंजर काकड्या बोकड्या रोग, व्हायरस आणि उत्पादन निघतं का नाही, कारण थंडी आहे तर शंभर टक्के निघणार. त्यासाठी मी तुम्हाला व्हरायट्या सांगतोय. व्हरायट्या निवडते वेळी आपण तेजा फोर, प्राईड एकशे एकावन्न, Jewellery, Balram, A K forty seven, त्याचबरोबर तुम्ही जबरदस्त ज्या व्हरायटी आहेत ज्या मिरचीच्या आहेत तर ह्या निवडू शकता. ढोबळी मिरची, बेडगी मिरची, सोनल, अंकुर नऊशे तीन असेल, त्याचबरोबर तेजा फोर असेल, बलराम असेल, आखूड मिरची असेल, लांब मिरची असेल, लाल मिरची असेल, व्ही एन आर तीनशे पाच असेल, एकवीस एकवीस असेल, एकशे एकवीस असेल, सितारा गोल्ड असेल, यांसारख्या विविध ज्या मिरचीच्या व्हरायटी आहेत. ढोबळी मिरची, शिमला मिरची सांगायची झाली तर आर्या आर्डर सीड्स कंपनीची जबरदस्त व्हरायटी याची अवश्य निवड करू शकता. आणि मिनिमम या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्ही मिनिमम दोन ते पाच लाख रुपये आरामशीर मिळवणार, कारण ह्या मिरचीचं भरघोस उत्पादन निघणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे तोडणीस थोडंसं किचकट, पण बाजाराव शंभर ते दीडशे रुपये किलो आणि कमीत कमी पन्नास रुपये किलो. तर हे पीक म्हणजे गवार पीक. गवार या पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. गवार पिकाच्या सुरुवातीला तुम्हाला व्हरायट्या सांगून घेतो, कारण गवारीचं भरघोस उत्पादन निघतं. तर गवारीच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर नीलम एकसष्ट असेल, मंगलम पंचेचाळीस असेल, सरपंच सीड्स कंपनीची सरपंच सीड्सची क्लस्टर बीन्स एकशे एक, या देखील आपण गवार या पिकाची लागवड करू शकतो आणि भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे वांगी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला वांगी या पिकाची लागवड करायची. सध्याच्या टायमाला तीस रुपये किलो ते पन्नास रुपये किलो प्रमाणे बाजारभाव बघायला मिळतो. पण वांगी पिकाच्या लागवड करतेवेळी व्हरायट्या निवडायच्या तरी कोणत्या, तर आपण पंचगंगा काटेरी वांगा असेल, सरपंच सीडचं सरपंच पासष्ट असेल, पंचगंगा एफ वन हायब्रिड गौरव असेल, गौरव सुपर असेल, अंकुर कौस्तुभ असेल, अंकुरचं राकेश असेल, अंकुर विनायक असेल, अंकुर नितीश असेल, चिवचिव वांगी असेल, भरताची वांगी असेल, यांसारख्या विविध वांग्याच्या व्हरायटी आहेत ना, यांची आपण निवड करू शकतो आणि भरघोस असं एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक सांगायचं झालं तर ते म्हणजे कोबी लागवड आणि फ्लावर लागवड. भरपूर शेतकरी म्हणतात या टायमाला आम्ही कोबी फ्लावर लागवड केली तर बाजारभाव मिळत नाही. तर लक्षात घ्या, मिनिमम आपल्याला दहा ते पंधरा रुपये किलोला बाजारभाव मिळतो. शंभर टक्के आपले साठ ते पासष्ट दिवसामध्ये पैसे मोकळे होऊन जातात. शेतकऱ्याला मिनिमम एक लाखापासून तो दोन लाख रुपये एकरी हमखास उत्पन्न आणि उत्पादन झालेलं बघायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला पुढचं महत्त्वाचं मालामाल करणारं पीक म्हणजे वाटाणा लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला वाटाणा या पिकाची लागवड करायची आहे. मी इथून मागे जून महिन्यापासून तुम्हाला सांगत आलोय, वाटाणा पिकाची लागवड पेरणी करा. मिनिमम बाजारावर तुम्हाला ऐंशी रुपये ते दीडशे रुपये किलो प्रमाणे बघायला मिळणार आहे आणि शेतकरी आपला निश्चित स्वरूपात एकरी दोन लाख रुपये घेऊन मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक तुम्हाला सांगायचं झालं तर ते पीक म्हणजे आपल्याला लावायचं आहे घेवडा, म्हणजे वाल या प्रकारामधलं घेवडा या पिकाची लागवड करायची. मिनिमम शंभर रुपये किलो प्रमाणे बाजारभाव. तारकाठी मांडव करायचा आहे. हा तोडायला थोडंसं कारण हाईटला असणारे तारकाठी मांडव करायचे आणि एकदम जबरदस्त याचं नियोजन करा, भरघोस असं उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे फरशी पीक. व शेतकरी मित्रांनो, बीन्स या प्रकारामधलं फरशी पीक मिनिमम चार ते पाच तोडे होतात आणि शेतकऱ्याला जवळपास दीडशे रुपये किलो प्रमाणे बाजारभाव मिळतो आणि शेतकरी आपला निश्चित स्वरूपात एक एकरामध्ये एक ते दोन लाख रुपये आरामशीर कमवतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी लागवड. व शेतकरी मित्रांनो, चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तोडणीस येणारं पीक आणि जबरदस्त शेतकऱ्याला एकरी भरघोस एक ते दोन लाख रुपये आरामशीर उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारं हे जबरदस्त असं पीक आहे.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक म्हणजे पावटा लागवड. व शेतकरी मित्रांनो, सरपंच सीडचा जो पावटा आहे ना, याची लागवड करा. रेकॉर्ड ब्रेक उत्पादन, रेकॉर्ड ब्रेक मागणी आणि मिनिमम शंभर रुपये किलो प्रमाणे बाजारात कुठंच जाणार नाही. आणि शेतकरी आपला दिवसाआड चार चार दिवसांनी तोडणी करेल आणि एकरी भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक पाच लाख रुपये शिवाय उत्पादन घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक कमी दिवसातलं मेथी पीक. एकवीस दिवसामध्ये शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. लाल कोरोचं हायब्रिड बी घ्यायचं आहे आपल्याला. डॉलर हे बियाणं आहे, याची निवड करा. हायब्रिड बियाणं आहे, कुणी तुम्हाला सांगेन गावरान बियाणं आहे, तर ह्या बियाण्याची निश्चित प्रकारे निवड करा आणि एकवीस दिवसामध्ये निश्चित स्वरूपात मालामाल व्हा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे पंचवीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी व्हरायटीनुसार, तर ते पीक म्हणजे कोथिंबीर पीक. शेतकरी मित्रांनो, अशोका सीडची कोथिंबीर जवळपास पंचवीस दिवसामध्ये काढणीला येते आणि मिनिमम एकरी बारा किलो बियाण्याची पेरणी करायची आहे आणि भरघोस असं उत्पादन मिळवायचं आहे. तसेच तुम्ही काळावाई असेल या देखील व्हरायटीची निवड करू शकता. म मिनिमम तीस ते पस्तीस दिवसामध्ये हे उपटणीला येतं आणि सध्याच्या काळात बाजारभाव पाहता सत्तर रुपये कि आपल्याला प्रति पेंडीला जुडीला बाजारभाव झालेला बघायला मिळतो आणि शेतकरी आपला हा निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर ही मी जवळपास तुम्हाला पंधरा ते वीस प्रकारची पिकं सांगितलेली आहेत. यापैकी कोणत्याही एका पिकाची तुम्ही निवड करणं गरजेचं आहे आणि एकरी दोन ते पाच लाख रुपये आरामशीर मिळवणं गरजेचं आहे. पण ह्या पिकांची तुम्ही लागवड पेरणी केल्यानंतर लक्षात घ्या, ह्या पिकाची लागवड पेरणी करायच्या आधी आपल्याला जमिनीमध्ये ह्युमिक बाविस्टीन सोडून द्यायचे किंवा लागवड झाल्यानंतर ह्युमिक बाविस्टीन हे पाण्यातून सोडून द्यायचे, जमिनीतली बुरशी नाहीशी होईल आणि तुमच्या मुळ्यात लगेच डेव्हलप झालेला बघायला मिळतील. तसेच या पिकांवर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, फुलकिडे यांचा अटॅक होतो. तर याच्यासाठी आपल्याला नीम ऑइल आणि रोगार याचा प्रत्येक आठ दिवसातून एकदा हात घ्यायचा. झाड कोरडं पडन आणि रोगाच्या वासाने ही जवळ अजिबात कीड येणार नाही, निश्चित स्वरूपात तुमचा फायदा होणार. तसेच स्वस्तात मस्त चाळीस ते पन्नास रुपयाला हे जे काही पिवळे, निळे, सफेद स्टिकर मिळतात ना, हे घ्यायचे. फळमाशीचे, डंकमाशीचे ट्रॅप जवळ आणायचे आणि हे या पिकांमध्ये लावायचे. शंभर टक्के तुमचा फायदा होणार आहे. फक्त शेतकरी मालामाल कसा होईल याकडे आपण लक्ष देणार नाही, तर शेतकऱ्याला या पिकातून भरघोस उत्पादन कशा पद्धतीने निघेल त्यासाठी करायचे आहेत नियोजन, कशा पद्धतीने जुगाड करायचे, शेती उपयोगी कशा पद्धतीने वस्तू आपल्याला यामध्ये वापरणं गरजेचं आहे, ही देखील माहिती मी तुमच्यासमोर ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलवर तुम्ही आज नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, यापैकी कोणत्याही एका पिकाची तुम्हाला लागवड करायची किंवा सगळ्याच पिकांची लागवड करायची असल्यास मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला एकदा नक्की व्हिजिट द्यायची. त्यामध्ये आपण या सर्व सांगितलेल्या पिकांची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शेतकऱ्यांचा कशा पद्धतीने फायदा होईल, कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन कशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांचं निघेल हे देखील सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.